नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्वाचा असं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आजपासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कारण की चंद्रशेखर बावनकुळे जे बीजेपीचे अध्यक्ष आहेत यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे फक्त गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. मग आता सरकार कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कोण करणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी अपात्र असणार आणि कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट काय आहे या संदर्भात सगळं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे कर्जमाफीचा अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की कर्जमाफी संदर्भात सरकार सकारात्मक झालेला आहे. आता आपण जर पाहायला गेलं तर गरजू शेतकरी कोणते, आता गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं सरकारने सांगितलेलं आहे. मग आता ज्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. ज्या शेतकऱ्यांचं पिकावरती म्हणजे क्रॉप लोन म्हणजे सातबाऱ्यावरती कर्ज काढलेलं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. इतर शेतकऱ्यांचं कोणतंही कर्ज माफ होणार नाही, ना की शेतकऱ्यांचं होम लोन माफ होणार, ना की शेतकऱ्याचं इतर जे कर्ज पाईपलाईनवरती कर्ज काढलेलं आहे किंवा पर्सनल लोन काढलेलं आहे हे असं कोणतंही कर्ज माफ होणार नाही. फक्त सातबाऱ्यावर शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार. यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स मध्ये विचारतात की दादा आमचं 2023 आहे, आमचं 2024 आहे, आमचं 2022 आहे, आमचं 2021 पासून थकीत पडलेलं कर्ज आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 2019 ते 2024 किंवा 2025 पर्यंत या 5 ते 6 वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे कर्जमाफी 100% होणार आहे. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला थकीत शेतकरी म्हणून कर्जदार, तुमचं जर कर्ज थकीत असेल तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळेल. जर तुम्ही जर ते कर्ज सध्या जर रिन्यू केलेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही किंवा इथून पुढे तुम्हाला रिन्यू करायचं असेल तरी तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी म्हणून राहावं लागेल, कारण की सरकार 3 लाखांपर्यंत थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे हे मात्र स्पष्ट आहे. म्हणजे 2019, 2020, 2021, 2022, 2023, 24, 25 या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आता कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, म्हणजे बरेच सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात, दादा आमचं या बँकेचं आहे, आमचं त्या बँकेचं आहे. ज्यामध्ये सगळे बँका, ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं. ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध पतसंस्था किंवा जिल्ह्यापुरत्या मर्यादित किंवा जेव्हा ज्या काही सहकारी बँका असतात किंवा राष्ट्रीयकृत बँका, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ इंडिया आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर HDFC bank आहे, पंजाब नॅशनल बँक आहे किंवा इतर बँका, बँक ऑफ बडोदा आहे किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं. याच्या अगोदरही माफ केलं होतं आणि आता जर कर्जमाफीचा नवीन निर्णय झाला तर या सगळ्या बँकांचं सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहे. 3 लाखांपर्यंत कर्ज माफ करणार आहे. जर तुमचं 5 लाख कर्ज असेल तर त्यातलं 3 लाख माफ होईल, उर्वरित 2 लाख तुम्हाला भरावं लागेल. जर तुमचं 2 लाख असेल तर ते सगळं सगळं माफ होईल किंवा व्याजासकट तुमचं 3,50,000 झालेलं असेल तर 3 लाख माफ होईल आणि उर्वरित तुम्हाला 50,000 रुपये भरावे लागतील. हे नवीन कर्जमाफीचा शेड्यूल आहे. आता बरेच सारे अजून काही कमेंट्स करतील की दादा आमचं 2015चं कर्ज आहे, आमचं 2016चं कर्ज आहे, ते आमचं अगोदरच्या कर्जमाफीसाठी पात्र झालं नाही, आमचं काय? तर त्या संदर्भात कोणताही शासनाने निर्णय घेतला नाही, परंतु एक निर्णय मात्र स्पष्ट आहे. म्हणजे ज्या वेळेस 2017 रोजी देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेची घोषणा केली, नंतर 1.5 लाखांपर्यंत त्या योजनेअंतर्गत कर्जमाफी झाली. त्या योजनेअंतर्गत अद्यापही 6.5 लाख शेतकरी पात्र आहेत, परंतु ते कर्जमाफीपासून वंचित आहेत. मग अशा 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर केले जाऊ शकतात आणि त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाऊ शकते, म्हणजे 2014, 15, 16, 17 या कालखंडातल्या शेतकऱ्यांना. आता दुसरी कर्जमाफी योजना उद्धव ठाकरे यांनी राबवलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही बरेच सारे शेतकरी पात्र आहेत. त्यांनी KYC केली, आधार प्रमाणीकरण केलं, परंतु ते पात्र आहेत, परंतु त्यांच्या कर्ज खात्यामध्ये ती रक्कम शासनाने जे काही कर्जमाफीची जी रक्कम आहे ते ट्रान्सफर न झाल्यामुळे त्यांना कर्जमाफीचा लाभ होऊ शकला नाही. मग अशा शेतकऱ्यांना सुद्धा या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून या कर्जमाफीचा लाभ मिळू शकतो. म्हणजे 2014 ते 2019 या कालखंडामध्ये राबवण्यात आलेल्या दोन कर्जमाफी योजना, पहिली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, दुसरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना या पावसाळी अधिवेशनामध्ये निधी मंजूर होऊन त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाऊ शकतो. आता यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नवीन कर्जमाफीचा. बच्चूभाऊ कडूंनी आंदोलन केलं, उपोषण केलं, या उपोषणाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात सरकार आता बोलायला लागलेलं आहे. आता नुकतंच चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्टेटमेंट दिलं की आम्ही कर्जमाफी शेतकऱ्यांना देणार, परंतु गरजू शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार, आणि असं त्यांनी मीडिया समोर त्यांनी स्टेटमेंट दिलं. आता या स्टेटमेंटचा अर्थ काय काढायचा, तर त्यामध्ये जे ज्या शेतकरी GST भरतात किंवा अदर जे जे शेतकरी ज्या ज्या शेतकऱ्यांकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत अशा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही, ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार, असं स्टेटमेंट चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं. आता साहजिकच आहे, सगळे शेतकरी गरजू आहेत, ज्या सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे, परंतु साहजिकच आहे एकंदरीत जे काही कर्जमाफी संदर्भात बच्चूभाऊ कडूंनी उपोषण आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनादरम्यान सरकार चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चूभाऊ कडूंना पत्र दिलं होतं. त्या पत्रात असं लिहिलं होतं की कर्जमाफीची समिती गठीत होईल, आता लवकरच कर्जमाफी संदर्भात समिती गठीत होईल आणि त्या समितीच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात अभ्यास केला जाईल. प्रत्येक जिल्ह्यातल्या कर्जमाफीसाठी किती शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना किती लाखांपर्यंत कर्ज आहे, त्या जिल्ह्यामध्ये शेतकरी किती किती शेतकऱ्यांनी कर्ज काढलेलं आहे आणि किती शेतकऱ्यांचं किती कोटी रुपयांचं कर्ज आहे. एकंदरीत संपूर्ण 34ला 34 जिल्ह्याचा, म्हणजे जसं की हिंगोली, वाशिम, अकोला, यवतमाळ या सगळ्या जिल्ह्याचा कर्जमाफीचा ती समिती अभ्यास करेल आणि त्या समितीनं अभ्यास केल्यानंतर सगळा अहवाल जमा झाल्याच्या नंतर ती समिती सगळा अहवाल राज्य सरकारकडे प्रस्तुत करेल आणि त्या अहवालावर तो अहवाल तपासून राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल. आणि कर्जमाफीचं सगळ्यात महत्वाचं अपडेट हेच की आता पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारले जाणारच आहेत आणि शेतकऱ्यांकडूनही प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात सकारात्मक भूमिका सरकारने बजावलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी संदर्भात आता पॉझिटिव्ह वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एकच काम करायचं आहे, जर कर्जमाफीचा निर्णय झाला आणि तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल, आता बँका कसं करत आहेत की शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावत आहेत, कर्ज भरा म्हणून असा तगादा लावत आहेत किंवा रिन्यू करा असं करत आहेत. तुम्ही जर आता तुमचं जर कर्ज आता जर थकीत पडलेलं असेल किंवा मागच्या 2 वर्षापासून थकीत पडलेलं असेल, पण तुम्ही आज किंवा उद्या रिन्यू केलं किंवा इथून पुढच्या कोणत्याही दिवसामध्ये जर रिन्यू केलं आणि जर कर्जमाफीचा निर्णय झाला तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकत नाही, कारण की तुम्ही रिन्यू केल्यावर तुम्ही रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यामध्ये याल, म्हणजे थकीत म्हणून नाही राहाल. त्यामुळे तुम्हाला एक महत्वाचं, तुम्हाला जर कर्जमाफीचा जर फायदा घ्यायचा असेल, कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी म्हणून राहावं लागेल. तर मित्रांनो, हे सगळं कर्जमाफीचं अपडेट होतं. यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.